पूर्ण महाराष्ट्रामध्ये मायक्रोस्कोपिक गुरव समाजाच्या भावना दुखावल्या गेलेल्या असल्यामुळं त्यांचा निषेध होतो आहे. या निवेदनामध्ये त्यांच्या त्यांना इशारा देण्यात आला आहे की त्यांनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा हा छोटा का समाज असत नाही, तो रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. याच्यामधून एकच लक्षात येतं की ही मस्ती जी आलेली आहे ही सत्तेची मस्ती आहे, त्यामुळेच अशा पद्धतीने राजकारणी वागत असतात. त्यांचं राजकारण त्यांच्या राजकारणाच्या ठिकाणी अस असावं असं आम्हाला वाटतं, परंतु ते करत असताना कुठल्या छोट्या समाजाला दुखवण्याचा प्रयत्न यापुढे कोणत्याही राजकारण्याने करू नये असा इशारा आम्ही या ठिकाणी देतो आहोत.
आज सर तुमच्यासोबत कोण कोण आहेत?
तर आमच्या मंडळाचे सगळे पदाधिकारी आहेत. मंडळाचे महिला मंडळाचे अध्यक्षा सुवर्णा खरात पाटील आहेत, महिला मंडळाचे सरचिटणीस आमचे रामनाथ कापसे आहेत, आमचे ज्येष्ठ सदस्य कल्याण एरांडे आहेत, गंगापूर तालुक्याचे अध्यक्ष रमेश पवार आहेत, त्याचबरोबर आमचे आबा काळे आहेत, महिला मंडळाच्या सगळ्या पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि बरीचशी मंडळी या ठिकाणी रवी साळुंके आहेत, राजेश गजभार आहेत, पुंडलिकराव सोनवणे आहेत, शिंदे महाराज आहेत, त्याचबरोबर कांताताई बचाटे आहेत, कविताताई कापसे आहेत, आमच्या या भगिनी आहेत, रवी साळुंकेंच्या पत्नी या ठिकाणी आलेल्या आहेत आणि एक निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
गुलाबराव पाटलांनी नुसती माफी मागायला पाहिजे का राजीनामा द्यायला पाहिजे?
ते माफी मागितली तरी आम्ही समजू शकतो. माफी जर लाज असेल तर त्यांनी राजीनामाही देऊन टाकला पाहिजे.
भगूर नगरपरिषद निवडणुकीच्या भाषणात उल्लेख करताना उपहास करून खिल्ली उडवून राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी या समाजाच्या भावना दुखावल्यामुळे आज.